चाळीसगावची.
चाळीसगावला.
ते पण 2 महिन्यातच फाशीची शिक्षा होते.
त्याला फाशी.
असं जर तुम्ही बोलले तर मध्ये काय होईल ते कुटुंबाला
बदलापूरला फास्टॅग टाकतो मी, तिथे रेल्वे ट्रॅकवर गेलो होतो, लोकांना थांबवलं, पण ते लगेच 2 महिन्यातच
बदलापूरच रिपीट करा
तेच बरं राहील मला वाटतं,
बिचाराचं हे होऊन गेलं.
साहेब.
तेच बरं राहील, तेच तर आहे.
पाटील साहेब, बदलापूरच रिपीट करा. रेकॉर्ड बदलापूर.
हो,
तुमचं लगेच पाहिलं ना, किती पॉलिटिकल लोक किती अंगावर आले, ते
नाही कोणी
अरे आम्ही आहेत ना, त्या टायमाला आम्ही आहेत.
पोलिसांवर कारवाई करा म्हणून, पोलिसांवर कारवाई करून म्हणून तिथे वाचवलं.
पूर्ण महाराष्ट्र पेटवतो तुम्ही दादा.
काय होईल, काय होईल जर या यज्ञताईच्या माध्यमातून जर कायदा तसा झाला की बाबा रे इतक्या छोट्याशा 3 वर्षाच्या लेकीला मारून टाकून बलात्कार केला जातो आणि मग याचा एन्काउंटर झाला किंवा याला 2 महिन्यात फाशी दिली, तर इथून पुढच्या घटना नाही होणार, इथून पुढं घटना नाही होणार.
सर, दहशत पाहिजे त्याच्यामध्ये. नाही ते 10-10, 12-12 वर्षात जे खात्यात गोडगे पडलेले असतात, काय त्याला जन्मठेप झाली ना, अरे 12 वर्षात परत 14 वर्षात
याचा
उगाच शासनाचा खर्च
काय
आता आमच्या एवढ्या 2-3 मागण्या लेकीसाठी केल्यात आम्ही, तेवढ्या पूर्ण करा.
वाढवायचा, उगाच शासनाचा खर्च वाढवायचा.
हा साधं खर्च वाढतो मग त्याच्यावर, त्याचा बाबा वाढला
त्या आरामखोरांना बदलापूरच रिपीट.
कारण कोपर्डीचं पण असंच झालं, कोपर्डीत काही न्याय मिळालेला नाही आहे
हो हो हो
आणि इतरांची मानसिकता वाढते, काही होत नाही.
समजा. नाही,
डेअरिंग वाढून जाते.
बरं, एका फाशीला आरोपीवरती राज्यपाल, राष्ट्रपती, EC ते सगळं खर्च
ह्या 2-3 जर विषय घेतले चांगलं होईल. नसता मग मंगळवारी कॅबिनेटच आहे, ते कायद्यात दुरुस्ती करून ते विधेयक घ्या, एक
नाही. आता आपण इथे काय पण फास्टॅग टाकून देऊ, जे लोक त्यांना आपण देऊन टाकू.
मग वेळ लागेल, सेपरेट बेंच द्यावा लागेल, मग सेपरेटच बेंच द्यावा लागेल मग.
चाळीसगावची घटना आहे ना, 25 दिवसात लागलेली आहे. चाळीसगावची अशी घटना लागली.
ती बोर्डवर आल्यानंतर लागली, बोर्डवर येईपर्यंत सगळं तपास.
25.